नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर अं, आपल्या ठाणे ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत. अं, तर ते कुठून आलेत आणि त्यांनी आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं, कशा प्रकारचं रिझल्ट, कशा प्रकारे रिझल्ट भेटला, या सर्व गोष्टींची माहिती ते देणार आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव यशवंत यादव.
यशवंत यादव.
मी मी <clears throat> Shivsrushti Kurla ईस्टला राहतो.
कुठून आलात तुम्ही? कुर्ल्याला ईस्टला राहता तुम्ही?
कुर्ला कुर्ला ईस्टला राहतो.
ओके. तुमचं वय किती आहे?
माझं वय आता रनिंग सेवन्टी सेवन इयर्स आहे.
ओके. तुम्ही कुठलं औषध घेतलं होतं आपल्याकडून?
मी आता लोहटल औषधं घेतलेलं आहे, जे औषध तुमच्या रक्तशुद्धी आणखीन ब्लड प्रेशर याच्यावरती उपयोगाचं आहे.
ब्लड प्रेशर. ओके.
आणि गेले तीन महिना हे औषध मी घेतो आहे, नियमितपणे घेतो आहे. फक्त फक्त सकाळच्या वेळी घेतो, कारण संध्याकाळच्या वेळी कसं होतं, मला कुठे ना कुठे मिटिंगला जायचं असतं आणि नंतर त्याच्यामुळे माझं हे चुकतं, म्हणून सकाळीच मी ते औषधं घेतो.
बरोबर.
पण त्याचा परिणाम असा होतो की सकाळी मी एकदा बाहेर मोशनला जाऊन आलो की त्यानंतर साधारण तास दीड तासानंतर मी परत घरी येतो मॉर्निंग वॉक करून, आणि त्यावेळी मग मला चहा वगैरे घेतो मी, आणि नंतर मग मला तिकडे हे सुतराम होते, त्यामुळे पोट एकदम साफ होतं.
हं, हं. अच्छा. हं.
असं तीन चार वेळा झालं खरं, पण त्यानंतर आता एक मला एक एक झालं की एक आता एक स्टीमलाईन व्हायला लागलं ते.
बरोबर. अच्छा.
त्यानंतर मी बी पी पण दोन तीन महिने ह्या दोन तीन वेळा ह्या गेल्या महिन्यात दीड महिन्यामध्ये दोन तीन वेळा चेक केला, तर त्याच्यामध्ये मला असं हे दिसून आलं की डॉक्टर म्हणाले की तुमचं बी पी आता व्यवस्थित लेवलमध्ये आहे.
ओके. बी पी लेवलमध्ये आहे तुमचं आता.
त्यामुळे मग मी पर दोन गेल्या आठवड्यापासून मी इथे ट्राय करतोय की बाबा
हां. तरी बी पी किती क- दिवसात कंट्रोलमध्ये आला असं काय वाटतं तुम्हाला?
साधारण एक सव्वा महिना झाला त्या गोष्टीला, म्हणजे हे औषध घेतल्यापासून.
एक सव्वा महिना. कधीपासूनचा बीपीचा त्रास होता?
बीपी त्रास मला दोन हजार अठरापासून होता.
ओके. आणि बीपीचे औषध चालू आहे गोळ्या तुमच्या?
आणि हा बीपीचे औषध माझं फक्त एकच बीपीचे औषध चालू आहे, बाकी दुसरं काही नाही आहे.
डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही बीपीची गोळी हळूहळू कमी केले का?
डॉक्टर सल्ल्याने सल्ल्याने घेतो
कमी करताय का गोळी तुम्ही हळूहळू का बंद?
मी, अजून अजून कमी केलेलं नाही आहे.
तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी करा हळूहळू, मनाने करू नका.
बरं बरं ठीक आहे, ते डॉक्टरला विचारून करणार आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझे जे रिपोर्टमध्ये एक दोन ॲडव्हर्स रिमार्क आलेले होते, तर त्याची मी हे आता मी तिसऱ्यांदा टेस्टला जाणार आहे.
हां. हां.
दुसऱ्या टेस्टमध्ये, पहिल्या टेस्टमध्ये ते दिसून आले, दुसऱ्या औषधानंतर त्या दुसऱ्या टेस्टमध्ये त्यांचे बरंचसे प्रमाण जे आहे ते कमी व्हायला लागलं.
ओके.
आणि आता तिसरी टेस्ट मी एक महिना साधारण एक ह्या मंथ पण करून घेणार नको, ह्या ह्या महिन्यामध्ये करून घेईल, मग त्यावेळी ते कसे प्रमाणे ते बघावं लागेल.
काय घेताय? हं.
बाकी मग मी एकदम माझे व्यवस्थित आहे, पूर्वीपेक्षा समाधानी आहे.
समाधान आहे.
आणि मी हे औषध मला ह्या औषधाचा मला खूप चांगला फायदा झाला आहे.
कुरिअर आहे.
मी आता खूप एनर्जेटिक सकाळचा असतो आणि सकाळच्या हा उत्साह वगैरे आल्यासारखा वाटतो.
ओके. म्हणजे ताकद, उत्साह आलाय बॉडीला
पहिल्यासारखं म्हणजे मरगळलेला स्वभाव वगैरे जो असायचा किंबहुना ते एक वय हे आपलं प्रकृ प्रकृतीचा तो जो त्रास व्हायचा
बाजूला आहे.
हां,
तो आता मला कमी झाल्यामुळे मी आता एकदम आनंदी आणि हेल्दी आहे.
कंटिन्यू. ओके ओके सर, तुमचा तुमचा अभिप्राय कळवल्याबद्दल धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
असेच जर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सर्वजण बघत असाल तर आपला आपला सुद्धा अनुभव मला तुमचा शेअर करा, कारण की तुम्ही आपल्याकडून औषधं का घेता?
बरोबर, बरोबर. हं.
कारण की तुम्ही असे लाईव्ह रिझल्ट बघता, तर तुम्ही त्यामुळे औषध आपल्याकडून मागवता.
बरोबर.
आणि जर तुम्हीच आम्हाला रिझल्ट कळवले नाही तर लोकांपर्यंत ही औषधं आप आपल्या औषधाने बरे झालेले पेशंट
हो. हं. पोहोचणं कठीण होतं.
हा, बोला ना.
हं.
कशाप्रकारे बरे होतात हे पोचणारच नाही. त्यामुळे मग ज्यांना बरं व्हायचं आहे त्यांना बरं
अं, मी चेक करून सांगू का?
नाही, माझ्या माझ्या घरी आमचे कार्यकर्ते आले
होण्यासाठी म्हणजे माझं औषध पोचू शकत नाही, त्यामुळे
हा, मी चेक करते ना.
होते, तर त्यांनी चौकशी केली.
हां.
त्यांना म्हटलं मी ही अशा अशा प्रकारची औषध घेतो.
हं.
तर तो म्हणाला, साहेब मला पण माझ्या आईचं तो त्रास आहे.
हं.
मग त्याला मी इथला ॲड्रेस दिला, इथला टेलिफोन नंबर दिला आणि त्याला म्हटलं की तुम्ही अगदी ठाणा स्टेशनला लागून आहे, तिथे जाऊन तुम्ही ते औषधं घ्या आणि बघा तुमच्या आईला जो म्हणजे बीपीचा वगैरे त्रास होतो की अन्य जे काही शारीरिक त्रास असतील तर हे आयुर्वेदिक असल्यामुळे याचे साईड इफेक्ट काय नाही.
ओके. हं. नाही, आपला हा जर यूट्यूब चॅनल बघत असाल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि
धन्यवाद.
धन्यवाद.